Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
भद्रावती नगर परिषद क्षेत्रात अज्ञात वाहनाच्या धडकेत दोन जनावर ठार. मोकाट जनावरे आणि कुत्रे यांचा बंदोबस्त करण्यास नगर परिषद प्रशासन अपयशी. भद्रावती नागपूर चंद्रपूर महामार्गावर अज्ञात वाहनाने धडक दिल्याने दोन जनावर जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबरच्या मध्यरात्री घडली. नगर परिषद प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे अनेक मोकाट जनावरे महामार्गावरील रस्त्यावर बसलेली असतात. दिनांक 19 सप्टेंबरच्या पहाटे एका अज्ञात वाहनाने रस्त्यावर बसलेल्या या मोकाट जनावरांना धडक दिली. त्यात दोन जनावर जागीच ठार झाले. ही घटना भद्रावती हद्दीतील नागपूर चंद्रपूर महामार्गावरील श्रीरामनगरच्या हिरो होंडा शोरूम नजीक घडली. मोकाट जनावरांमुळे एखाद्या वेळेस निष्पाप व्यक्तीचा नाहक बळी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. करिता नगर परिषदेने या मोकाट जनावरांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी संतप्त नागरिकांकडून होत आहे. अपडेटइंडियाtvच्या प्रतिनिधीने याचा आढावा घेतला असता नागरिकांनी मुके व निष्पाप जीव आपल्या प्रकृतीनुसार वर्तन करतात हे सत्य असले तरी स्थानिक प्रशासनाने कोंडवाडे तयार करून भटके पशु यावर निर्बंध ठेवावे, तसेच भटक्या व हिंस्त्र श्वानाचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येत आहे. प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.